Hearts again as you requested. दोन हृदयांचा संनाद. मुंबईच्या गर्दीत एक मुलगी राहायची, अनन्या. ती एक स्वप्नाळू आणि मेहनती मुलगी होती. वय सत्तावीस आणि ती एका मोठ्या प्रकाशन संस्थेत संपादक म्हणून कामं करायची. तिचं आयुष्य पुस्तकांभोवती फिरायचं. सकाळी ऑफिस, दुपारी लेखकांच्या भेटी आणि रात्री नवीन कथांचं वाचन. पण तिच्या मनात कुठेतरी एक पोकळी होती, प्रेमाची पोकळी, ज्याबद्दल ती फक्त पुस्तकांतच वाचायची. एका शनिवारच्या संध्याकाळी अनन्या तिच्या नेहमीच्या रुटीनमधून बाहेर पडली आणि एका छोट्या बुक कॅफेमध्ये गेली. तिथे पुस्तकं आणि कॉफी यांचा सुगंध एकत्र मिसळला होता. ती एका कोपऱ्यात बसली आणि प्रेमाच्या किनाऱ्यावर नावाचं पुस्तक उघडलं. ती वाचत असताना तिची नजर अचानक समोरच्या टेबलावर पडली. तिथे एक मुलगा बसला होता, हातात गिटारचा स्केच असलेलं पुस्तक आणि डोळ्यात एक वेगळीच चमक. त्याचं नाव होतं विराज. विराज एक संगीतकार होता. तो मुंबईत छोट्या छोट्या कार्यक्रमांमध्ये गिटार वाजवायचा आणि स्वतःची गाणी लिहायचा. त्याचं स्वप्न होतं एक दिवस मोठा संगीतकार व्हायचं, पण त्याच्या आयुष्यात संगीताशिवाय कोणी नव्हतं. तो कॅफेमध्ये बसून त्याच्या नवीन गाण्याचा स्केच तयार करत होता, जेव्हा त्याची नजर अनन्यावर पडली. तिच्या डोळ्यात हरवलेली ती मुलगी त्याला काहीशी ओळखीची वाटली, जणू त्याच्या गाण्यातली एखादी ओळ तिथे बसली होती. अनन्याने पुस्तकातून डोकं वर केलं आणि दोघांच्या नजरा भेटल्या. एक क्षण असा आला की कॅफेचा सगळा आवाज थांबला. विराजने हसत तिला हाय म्हटलं. अनन्या लाजली, पण तिनेही हसत हाय परत केलं. "तू हे पुस्तक वाचतेस? मला ते खूप आवडतं," विराज म्हणाला. अनन्याने होकार दिला आणि म्हणाली, "हो, पण मला वाटतं प्रत्यक्षात असं प्रेम क्वचितच असतं." विराज हसला आणि म्हणाला, "कदाचित आपण त्याला शोधलं पाहिजे." त्या संभाषणाने दोघांमध्ये एक छोटीशी सुरुवात झाली. त्या संध्याकाळी ते तासभर बोलत राहिले, पुस्तकांबद्दल, संगीताबद्दल आणि आयुष्याबद्दल. अनन्याला विराजच्या बोलण्यात एक वेगळीच लय जाणवली आणि विराजला अनन्याच्या शब्दात कविता दिसली. कॅफे बंद होण्याची वेळ झाली तेव्हा विराजनं विचारलं, "पुन्हा भेटू का?" अनन्याने होकार दिला आणि दोघांनी नंबरची देवाणघेवाण केली. त्या रात्री अनन्याला झोप लागेना. तिच्या मनात विराजचा आवाज आणि त्याचं हसणं घोळत होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी तिला त्याचा मेसेज आला, "कॉफी आणि गाणं आज संध्याकाळी?" अनन्या हसली आणि हो असं उत्तर दिलं. त्या संध्याकाळी विराजने तिला एका छोट्या ओपन माईक इव्हेंटला नेलं. तिथे त्याने गिटारवर एक गाणं वाजवलं, प्रेमाबद्दल, स्वप्नांबद्दल. गाणं ऐकताना अनन्याच्या डोळ्यात पाणी आलं. तिला वाटलं की हे गाणं तिच्यासाठीच आहे. पण आयुष्य नेहमीच सोपं नसतं. काही दिवसांनी विराजला एक मोठी संधी मिळाली, दिल्लीत एका मोठ्या म्युझिक फेस्टिवलमध्ये सहभागी होण्याची. त्याने अनन्याला सांगितलं, "मला जावं लागणार आहे, पण मी परत येईन." अनन्याने हसत त्याला शुभेच्छा दिल्या, पण तिच्या मनात प्रश्न होता, तो खरंच परत येईल का? विराज दिल्लीला गेला आणि अनन्याच्या आयुष्यात एक शांतता पसरली. ती रोज ऑफिसला जायची, पुस्तकं वाचायची, पण तिचं मन कुठेतरी हरवलेलं असायचं. तिला विराजच्या गाण्यांची आठवण यायची, त्याचा गिटारचा नाद, त्याचा खर्जातला आवाज आणि ते कॅफेतले पहिले बोल. त्याने दिल्लीतून तिला मेसेज पाठवले होते, "इथे सगळं छान आहे, पण तुझी आठवण येते." अनन्याने हसत उत्तर दिलं, "मला पण. तुझं गाणं कसं झालं?" पण मेसेजच्या पलीकडे तिला त्याची कमतरता जाणवायची. दिल्लीत विराजचं स्वप्न खरं होत होतं. त्याच्या गाण्याला म्युझिक फेस्टिवलमध्ये खूप दाद मिळाली. एका मोठ्या संगीत निर्मात्याने त्याला भेटायला बोलावलं आणि म्हणाला, "विराज, तुझ्यात खूप क्षमता आहे. तू आमच्यासोबत दिल्लीत राहिलास तर तुझी कारकीर्द उभी राहील. विराजला आनंद झाला, पण त्याच्या मनात अनन्याचा चेहरा आला. तो म्हणाला, मला विचार करायला थोडा वेळ हवा आहे. दिवस उलटत गेले. अनन्याला विराजचे मेसेज कमी येऊ लागले. तो व्यस्त आहे हे तिला समजत होतं, पण तिच्या मनात शंका यायच्या. तो मला विसरला का? त्याचं आयुष्य आता मोठं होतंय, मी त्यात बसते का? एक दिवस तिने त्याला फोन केला. विराजचा आवाज थकलेला वाटला. अनन्या, इथे खूप काम आहे, पण मी लवकरच परत येईन, तो म्हणाला. अनन्याने हसत ठीक आहे म्हटलं, पण तिच्या मनात अस्वस्थता वाढली. एक रात्री अनन्या त्या बुक कॅफेमध्ये एकटी गेली. तिथे तिने प्रेमाच्या किनाऱ्यावर पुस्तक पुन्हा उघडलं. पुस्तकातली एक ओळ तिला खूप भावली. प्रेम म्हणजे अंतरावरची कसोटी, जिथे विश्वासच साथ देतो. तिने ठरवलं की ती विराजवर विश्वास ठेवणार. त्या रात्री तिने त्याला एक लांब मेसेज लिहिला. विराज, तुझी गाणी मला ऐकायची आहेत. तुझं यश मला अभिमान वाटायला लावतं, पण मला तुझी खूप आठवण येते. मी इथे तुझी वाट पाहते आहे. तुझ्या गिटारची एक लय माझ्यासाठी वाजवशील का? अनन्या. विराजला हा मेसेज मिळाला तेव्हा तो दिल्लीतल्या एका स्टुडिओत होता. त्याने मेसेज वाचला आणि त्याच्या डोळ्यात पाणी आलं. त्याला जाणवलं की तो संगीतात हरवला आहे, पण त्याचं हृदय अनन्याकडे आहे. त्याने त्या रात्री एक नवीन गाणं लिहिलं, तुझ्यासाठी लय, आणि ते रेकॉर्ड करून अनन्याला पाठवलं. गाणं ऐकताना अनन्याच्या चेहऱ्यावर हसू आलं. त्या गाण्यात तिचं नाव नव्हतं, पण तिच्या हृदयाचा ठेका होता. पण नियतीला काही वेगळंच ठरवलं होतं. काही दिवसांनी विराजला निर्मात्याकडून अल्टिमॅटूम मिळाला. एक महिन्यात दिल्लीत राहायचं की मुंबईत परत जायचं याचा निर्णय घे. विराजने अनन्याला फोन केला आणि सांगितलं, मला दिल्लीत राहावं लागणार आहे, पण मी तुला कधीच विसरणार नाही. अनन्याचं हृदय तुटलं, पण तिने हसत म्हटलं, तुझं यश माझ्यासाठी महत्वाचं आहे. जा, स्वप्न पूर्ण कर. फोन ठेवल्यावर ती रडली, पण तिच्या मनात एक ठरवलं, तीही स्वतःचं आयुष्य नव्याने सुरू करणार. विराजच्या फोननंतर अनन्याच्या आयुष्यात एक नवीन शांतता आली, पण ती शांतता दुखऱ्या मनाची होती. ती रोज ऑफिसला जायची, पुस्तकं संपादित करायची, पण तिच्या हातातलं काम आणि मनातलं विचार यांच्यात ताळमेळ नव्हता. तिला विराजची आठवण यायची, त्याचं गिटार, त्याचं गाणं आणि त्या कॅफेतली पहिली भेट. पण तिने ठरवलं की ती आता स्वतःसाठी जगणार. तिने स्वतःला कामात झोकून दिलं आणि एक नवीन पुस्तक लिहायला सुरुवात केली, लय आणि शब्द, ज्यात तिच्या आणि विराजच्या प्रेमाची छाया होती. दिल्लीत विराजचं आयुष्य वेगाने बदलत होतं. तो आता एका मोठ्या संगीत कंपनीसोबत काम करत होता. त्याची गाणी रेडिओवर वाजायची आणि त्याला ओळख मिळायला लागली होती. पण रात्री जेव्हा तो एकटा असायचा, तेव्हा त्याला अनन्याची आठवण यायची. त्याने तिला पाठवलेलं तुझ्यासाठी लय हे गाणं त्याला परत ऐकायची इच्छा व्हायची, पण तो स्वतःला थांबवायचा. ती आता पुढे गेली असेल, तो स्वतःशीच म्हणायचा. एक दिवस अनन्याचं पुस्तक पूर्ण झालं. तिने ते प्रकाशनासाठी पाठवलं आणि काही महिन्यांनी ते बाजारात आलं. लय आणि शब्द हे पुस्तक प्रेम आणि अंतर यावर आधारित होतं. त्यात एक मुलगी होती जी संगीतकाराच्या प्रेमात पडते, पण त्यांचे मार्ग वेगळे होतात. पुस्तकाला खूप कौतुक मिळालं आणि अनन्याला एका साहित्य संमेलनात बोलवलं गेलं दिल्लीत. दिल्लीत पोहोचल्यावर अनन्याला एक वेगळीच भावना जाणवली. ती ज्या शहरात आली होती तिथे विराज होता, पण त्याला भेटायची हिंमत तिच्यात नव्हती. संमेलनात तिने आपल्या पुस्तकाचं वाचन केलं. तिचे शब्द ऐकताना श्रोत्यांच्या डोळ्यात पाणी आलं. वाचन संपल्यावर एका मुलीने विचारलं, ही खरी गोष्ट आहे का? अनन्याने हसत उत्तर दिलं, काही गोष्टी खऱ्या असतात, काही स्वप्नातून येतात. त्याचवेळी विराजला त्याच्या एका मित्राकडून कळलं की अनन्या दिल्लीत आहे. त्याने लय आणि शब्द हे पुस्तक वाचलं नव्हतं, पण जेव्हा त्याला कळलं की ते अनन्याने लिहिलं आहे, तेव्हा त्याने ते ताबडतोब विकत घेतलं. पुस्तक वाचताना त्याला जाणवलं की ही त्यांची गोष्ट आहे, त्याच्या गिटारच्या लयी आणि अनन्याच्या शब्दांनी बनलेली. त्याच्या मनात आलं की तो तिला भेटायला जाणार. संमेलनाच्या शेवटच्या दिवशी अनन्या एकटी बाहेर पडली होती. ती दिल्लीतल्या एका उद्यानात बसली होती, जिथे शांतता आणि हिरवळ होती. अचानक तिला गिटारचा आवाज ऐकू आला. ती वळली आणि समोर विराज उभा होता, हातात गिटार घेऊन. तो तिच्यासाठी तुझ्यासाठी लय वाजवत होता. अनन्याच्या डोळ्यात अश्रू आले. गाणं संपलं तेव्हा ती म्हणाली, तू इथे कसा? विराज हसला आणि म्हणाला, तुझं पुस्तक मला इथे घेऊन आलं. दोघं तिथेच बसले आणि बोलत राहिले. विराज म्हणाला, मला माफ कर अनन्या, मी माझ्या स्वप्नांमध्ये हरवलो, पण तुला गमावलं. अनन्याने त्याचा हात हातात घेतला आणि म्हणाली, आपण दोघांनीही आपापली स्वप्न पूर्ण केली, पण आता. विराजने तिच्याकडे पाहिलं आणि म्हणाला, आता आपण एकत्र स्वप्न पाहूया. दिल्लीतल्या त्या उद्यानात अनन्या आणि विराज एकमेकांसमोर बसले होते. गिटारचा नाद थांबला होता, पण त्यांच्या मनात एक नवीन लय सुरू झाली होती. विराजने अनन्याचा हात हातात घेतला आणि म्हणाला, मी दिल्लीत राहिलो, पण माझं हृदय मुंबईत तुझ्यासोबत होतं. अनन्याने त्याच्याकडे पाहिलं आणि म्हणाली, आणि माझे शब्द तुझ्या गाण्यात हरवले होते, पण आता आपण एकत्र आहोत. त्या संध्याकाळी दोघांनी ठरवलं की ते आता एकमेकांपासून दूर जाणार नाहीत. पण प्रश्न होता कसं? विराजचं करिअर दिल्लीत फुलत होतं आणि अनन्याचं आयुष्य मुंबईत होतं. दोघांनी बोलून एक निर्णय घेतला, ते एक नवीन सुरुवात करणार, एक असा मार्ग जो दोघांनाही त्यांच्या स्वप्नांपर्यंत घेऊन जाईल. विराज म्हणाला, मी दिल्लीतलं काम ऑनलाईन हाताळू शकतो, मी मुंबईत परत येईन. अनन्याने हसत म्हटलं, आणि मी माझ्या पुढच्या पुस्तकासाठी दिल्लीतून प्रेरणा घेईन. काही दिवसांनी विराज मुंबईत परत आला. त्याने आपला गिटार आणि स्वप्न अनन्यासोबत आणली. दोघांनी एक छोटं घर भाड्याने घेतलं, जिथे एका कोपऱ्यात अनन्याची पुस्तकं आणि दुसऱ्या कोपऱ्यात विराजचं गिटार होतं. त्यांचं आयुष्य एका नवीन तालात सुरू झालं. सकाळी अनन्या तिचं लेखन करायची आणि विराज त्याच्या गाण्यावर काम करायचा. संध्याकाळी ते त्या बुक कॅफेमध्ये जायचे, जिथे त्यांची पहिली भेट झाली होती. एक दिवस विराजने अनन्याला एक सरप्राईज दिलं. त्याने तिच्यासाठी एक नवीन गाणं तयार केलं होतं, शब्द आणि संनाद. त्या गाण्यात अनन्याच्या पुस्तकातले शब्द आणि त्याच्या गिटारच्या लयी एकत्र आल्या होत्या. गाणं ऐकताना अनन्याच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू आले. हे आपलं प्रेम आहे, ती म्हणाली. विराजने हसत तिला मिठी मारली आणि म्हणाला, आणि हे कायम राहणार. पण आयुष्य नेहमीच सरळ नसतं. काही महिन्यांनी अनन्याच्या प्रकाशन संस्थेने तिला एक मोठी ऑफर दिली. तिच्या पुस्तकावर आधारित एक वेबसिरीज बनवायची होती, पण त्यासाठी तिला काही काळ दिल्लीत राहावं लागणार होतं. अनन्याला काय करावं सुचेना. तिने विराजला सांगितलं, मला ही संधी सोडायची नाही, पण तुझ्यापासून दूर जायचीही नाही. विराजने तिचा चेहरा हातात घेतला आणि म्हणाला, तू जा, मी तुझ्यासोबत येईन. आपण एकत्र सगळं करू. दोघांनी दिल्लीत एक नवीन पाऊल टाकलं. अनन्या वेबसिरीजच्या कामात व्यस्त झाली आणि विराजने तिथल्या संगीत क्षेत्रात आपलं नाव कमावायला सुरुवात केली. त्यांचं प्रेम आता फक्त भावनेपुरतं मर्यादित नव्हतं, ते त्यांच्या कामातही दिसायचं. एकदा अनन्याच्या वेबसिरीजचं शूटिंग पाहायला विराज सेटवर गेला. तिथे त्याने एक गाणं वाजवलं आणि दिग्दर्शकाला ते इतकं आवडलं की त्याने ते सिरीजमध्ये वापरलं. अनन्या आणि विराजचं प्रेम आता स्क्रीनवरही चमकायला लागलं. एका रात्री दोघं दिल्लीतल्या एका टेरेसवर बसले होते. आकाशात तारे चमकत होते आणि हवेत थंडगार वारा वाहत होता. अनन्याने विराजकडे पाहिलं आणि म्हणाली, आपण एकमेकांना शोधलं आणि आता आपण एकमेकांचं स्वप्न बनलो. विराजने तिचा हात हातात घेतला आणि म्हणाला, आणि हा सन्नाद कधीच थांबणार नाही. अनन्या आणि विराजचं आयुष्य दिल्लीत नवीन रंगांनी फुलायला लागलं. अनन्याची वेबसिरीज लय आणि शब्द प्रचंड यशस्वी झाली. तिच्या कथेने प्रेक्षकांच्या मनात घर केलं आणि विराजचं गाणं त्या सिरीजचा आत्मा बनलं. त्याच्या संगीताला आता देशभरातून मागणी यायला लागली होती. दोघांचं स्वप्न एकमेकांच्या साथीने पूर्ण होत होतं, पण त्यांचं प्रेम त्यापेक्षा मोठं होतं. ते एकमेकांचा आधार बनलं होतं. एक दिवस अनन्याला तिच्या प्रकाशन संस्थेकडून एक खास आमंत्रण मिळालं. तिला मुंबईत एका साहित्य पुरस्कार सोहळ्यात बोलावलं होतं. तिने विराजला सांगितलं, आपण मुंबईतून सुरू झालो आणि आता तिथेच परत जायचंय. विराज हसला आणि म्हणाला, चल, आपल्या पहिल्या भेटीच्या जागेला भेट देऊया. दोघांनी मुंबईला जायचं ठरवलं आणि त्यांच्या मनात एक नवीन उत्साह होता. मुंबईत पोहोचल्यावर ते थेट त्या बुक कॅफेमध्ये गेले, जिथे त्यांची पहिली नजरानजर झाली होती. कॅफेची सजावट थोडी बदलली होती, पण तिथला सुगंध आणि शांतता तशीच होती. अनन्याने प्रेमाच्या किनाऱ्यावर हे पुस्तक पुन्हा हातात घेतलं आणि विराजने त्याचं गिटार काढलं. त्याने तिथेच एक छोटं गाणं वाजवलं आणि कॅफेतले लोक थांबून ऐकायला लागले. गाणं संपलं तेव्हा अनन्या म्हणाली, हेच ते ठिकाण आहे जिथे माझं आयुष्य बदललं. विराजने तिच्याकडे पाहिलं आणि म्हणाला, आणि माझंही. त्या संध्याकाळी साहित्य पुरस्कार सोहळ्यात अनन्याला सर्वोत्कृष्ट नवोदित लेखिका हा पुरस्कार मिळाला. तिने स्टेजवरून बोलताना सांगितलं, ही कथा माझी एकटीची नाही, ही माझ्या शब्दांना लय देणाऱ्या व्यक्तीचीही आहे. तिने विराजकडे पाहिलं आणि सभागृहात टाळ्यांचा कडकडाट झाला. त्या रात्री दोघांनी ठरवलं की ते त्यांच्या प्रेमाला एक नवीन नाव देणार. काही महिन्यांनी अनन्या आणि विराजने एक साधा पण सुंदर विवाह सोहळा केला. मुंबईतल्या एका छोट्या समुद्रकिनाऱ्यावर फक्त जवळचे मित्र आणि कुटुंबियांच्या उपस्थितीत दोघांनी एकमेकांना आयुष्यभर साथ द्यायचं वचन दिलं. अनन्याने पांढरी साडी नेसली होती आणि विराज साध्या कुडत्यातही आकर्षक दिसत होता. समुद्राच्या लाटा आणि विराजचं गिटार यांनी त्या क्षणाला अविस्मरणीय बनवलं. लग्नानंतर दोघांनी दिल्लीत आपलं आयुष्य नव्याने सुरू केलं. त्यांनी एक छोटं स्टुडिओ घर घेतलं, जिथे एक बाजूला अनन्याचं लेखनाचं टेबल आणि दुसऱ्या बाजूला विराजचं रेकॉर्डिंग स्पेस होतं. ते एकत्र काम करायचे. अनन्या कथा लिहायची आणि विराज त्यावर गाणी बनवायचा. त्यांचं पहिलं एकत्रित प्रोजेक्ट सन्नाद नावाचं एक ऑडिओ बुक खूप यशस्वी झालं. त्यात अनन्याचा आवाज आणि विराजचं संगीत एकत्र आलं होतं. वर्ष उलटली. एक दिवस अनन्याने विराजला सांगितलं की त्यांच्या आयुष्यात एक नवीन लय येणार आहे, त्यांना मूल होणार होतं. विराजने आनंदाने तिला मिठी मारली आणि म्हणाला, आता आपला संनाद पूर्ण होईल. काही महिन्यांनी त्यांना एक गोंडस मुलगा झाला, ज्याचं नाव त्यांनी तार ठेवलं, कारण तो त्यांच्या प्रेमाचा आणि संगीताचा तारा होता. एका संध्याकाळी अनन्या, विराज आणि तार समुद्र किनाऱ्यावर बसले होते. सूर्य मावळत होता आणि लाटांचा आवाज त्यांच्या गप्पांमध्ये मिसळत होता. अनन्याने विराजकडे पाहिलं आणि म्हणाली, आपण एकमेकांना शोधलं आणि आता आपलं विश्व पूर्ण झालं. विराजने तिचा हात हातात घेतला आणि म्हणाला, हा संनाद कायम वाजत राहील.